माझे नाव आनंद रामचंद्र काशीद.
तुम्ही कुठून आला आहोत?
माझं गाव गाणीगाव आहे.
तुम्ही इथं कशासाठी बसलो?
इथं आम्ही मराठा समाजाचं जे आरक्षणाचा प्रश्न आहे, मराठा समाजातल्या गोरगरीब मुलांना शिक्षण घेता येत नाही आणि शिक्षणापासून ते वंचित राहतात. त्यांना आरक्षण मिळाल्यानंतर चांगलं शिक्षण घेता येईल, मग त्यांचं भवितव्य चांगलं सुधरल, म्हणून आम्ही इथं मराठा समाजाला ओबीसी मधलं आरक्षण मिळावं जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली इथं बसलो आम्ही उपोषणाला.
जरांगे पाटील कुठे आहेत? म्हणजे
जरांगे पाटील अंतरवाली सराटीमध्ये आरक्षणाच्या उपोषणाला आंदोलनाला बसलेत. जरांगे पाटलांनी मागच्या 1.5 वर्षापासून 1.75 वर्षापासून मराठा समाजासाठी सातत्यानं उपोषण केलेत आणि मराठा समाज त्यांच्या मागे मोठ्या संख्येने आहे महाराष्ट्रातला. मग जरांगे पाटलांचं मुंबईला गेलतो सगळेजण मराठा समाज, 2 कोटी मराठे मुंबईमध्ये गेलते आणि तिथे गेल्यानंतर जरांगे पाटलांना सरकारनं आश्वासन दिलं की आम्ही तुम्हाला आरक्षण देतो, तुमचाही मसुदा तयार केलाय. मग तिथं त्यावेळेस असणारे मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि जरांगे पाटील आणि मराठा समाज सगळ्यांनी मिळून गुलाल उधळला की आता आम्हाला आरक्षण मिळालं, 15 दिवसात आता आरक्षण सरकार देतंय. 15 दिवस झालं, महिना झाला, 2 महिने झालं, 6 महिने झालं, आता ह्या आज 26 जानेवारी आहे, ह्या 26 जानेवारीला 1 वर्ष झालं मुंबईमध्ये, परंतु अद्यापर्यंत मराठ्यांना आरक्षण या सरकारनं दिलं नाही. म्हणून जरांगे पाटील अंतरवाली सराटीत उपोषण करतात आणि इथं मी उपोषणाला बसलोय.
तुम्ही मुंबईला कशासाठी गेलते?
मुंबईला आरक्षण मिळावं म्हणून गेलतो आम्ही. समाजाला, आपल्या मराठा समाजाला ओबीसी मधलं आरक्षण मिळावं म्हणून आम्ही मुंबईला त्या ठिकाणी आरक्षणाचं आंदोलन करण्यासाठी मुंबईला गेलतो.
तुमचं आरक्षण का सुटणार?
आरक्षण आम्हाला सरकारनं देईल तेव्हा मिळणार ना. जेव्हा आरक्षण आम्हाला सरकार देईल तेव्हा आम्हाला आरक्षण मिळणार. म्हणून आमची सरकारला विनंती आहे की लवकरात लवकर मराठा समाजाला आरक्षण द्यावं आणि मराठा समाजातल्या गोरगरीब लेकरा बाळांचं कल्याण त्या माध्यमातून व्हावं, ही आमची इच्छा आहे.
मुंबईला तुम्ही कशासाठी गेलतो? म्हणजे ऑपरेशन करण्यासाठी ना?
हा, माझं म्हणता काय तुम्ही? माझं मी जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली मागच्याच वर्षी उपोषण केलं आणि त्या उपोषणाच्या दरम्यान मला जवळपास 14 दिवसाचं उपोषण केल्यामुळं प्रचंड त्रास पोटाचा होत होता आणि पोटाचा त्रास होत असल्यामुळं तिथं मुंबईला, नवी मुंबईला मी ऍडमिट झालो होतो. तिथं उपचार घेतला, तिथे डॉक्टरांनी मला एकदम खटाखट बरं केलेलं आहे.
तुमचे परिवार कुठे आहेत पण?
माझा परिवार हा बार्शीमध्ये उपळाई रोडला असतो. उपळाई रोडला माझा मोठा मुलगा आहे आठवीला आणि लहान आहे तिसरीला. तर ते सगळेजण आई आणि आता मी आंदोलनाच्या वेळेस बसलेलो असतो त्यावेळेस घरामध्ये फक्त त्यांची आई आणि ती दोन मुलं असंच असतात. लहान मुलगा आणण्यासाठी कधी मध्ये त्याचा भाऊ किंवा त्याची आई जाती आणि मोठा मुलगा सायकलवर जाय करतो शाळेला त्याच्या. अशा पद्धतीने परिवार हित आणि आई वडील आमचे गावाकडे असतात, घाणेगावला शेती करतात.
Thank you.
धन्यवाद, धन्यवाद.